जम्मू आणि काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यामध्ये शनिवारी दहशतवाद्यांनी भारतीय वायुसेनेच्या वाहनांवरती गोळीबार केला. मिळालेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील सुरनकोट भागातील सनई टॉपकडे वाहने जात असताना हा हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये एका जवानाचा मृत्यू झालेला असून 5 जण गंभीर जखमी झालेले आहेत. या हल्ल्याचा आपल्या येथील सर्व पक्षांकडून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे आणि या भ्याड हल्ल्यानंतर पूंछ आणि राजौरी भागामध्ये सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. लोकसभा निवडणूक सुरू असताना हा हल्ला झाल्यानं सर्व सुरक्षा यंत्रणा सतर्क झालेली दिसून येते. आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेऊयात या हल्ल्याची, याच्या अगोदर सुद्धा जे काही हल्ले झाले त्याची माहिती घेऊयात, याला जोडूनच लष्कर ए तय्यबाची सुद्धा माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. एक महत्त्वाची फॅक्ट म्हणजे मागील 2 आठवड्यातील जम्मू आणि काश्मीर भागातील झालेली हल्ल्याची ही तिसरी घटना आहे. याच्या अगोदर 22 एप्रिल रोजी थानमंडीच्या शहादरा शरीफ भागामध्ये अतिरेक्यांनी गोळीबार केला होता, ज्याच्यामध्ये एका गावकऱ्याचा मृत्यू झालेला होता. 28 एप्रिल रोजी उधमपूरच्या बसंतगड भागामध्ये एका नागरिकाची हत्या झालेली होती. यासोबतच मागील वर्षी डिसेंबरमध्ये पूंछमधील देहराकी गली आणि बुफलियाज दरम्यान मुघल रोडवरती ताफ्यावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये 4 जवान शहीद झालेले होते. थोडक्यात काय, पाकिस्तानकडून किंवा पाकिस्तान पुरस्कृत जे काही दहशतवादी गट आहेत यांच्याकडून सातत्याने भारताची खोड काढली जाते. लष्कर ए तय्यबाशी संलग्न असलेल्या अबू हमजा याच्या नेतृत्वाखालील दहशतवाद्यांचा गट या हल्ल्यामागे असल्याचा संशय आहे. 22 एप्रिल रोजी राजौरी येथे सरकारी कर्मचारी मोहम्मद रजाकच्या हत्येचा जो मास्टरमाइंड आहे तो हमजाच असल्याचा आरोप सुद्धा झालेला आहे. त्याच्याबद्दल जो कोणी माहिती देईल त्याला 10 लाखाचं रोख बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे आणि तो पूंछ आणि राजौरीच्या भागामध्ये जे जंगल आहे या जंगलामध्ये ॲक्टिव्ह असल्याचा संशय आहे, म्हणूनच या भागामध्ये सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. या परिसरामध्ये आगामी लोकसभा निवडणूक लक्षात घेता सुरक्षा दल आणि पोलिसांनी दहशतवादी आणि त्यांना जे कोणी सपोर्ट करतात किंवा त्यांच्याविषयी ज्यांना सहानुभूती आहे या सगळ्यांना हुसकावून लावण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये घेराव आणि शोध मोहीम सुरू केल्याचं दिसून येते. शहादरा शरीफ हल्ल्याच्या काही दिवस आधी पोलीस आणि सुरक्षा दलांनी जी काही संयुक्त कारवाई केलेली होती त्या कारवाईमध्ये एका शाळेच्या मुख्याध्यापिकेला अटक झालेली होती आणि त्या घरातून दारुगोळा आणि 2 चिनी ग्रेनेडसह पाकिस्तानी बनावटीचे पिस्तूल सुद्धा जप्त केलेले होते. आता जर का आपण हा संपूर्ण नकाशा बघितला जम्मू आणि काश्मीर संदर्भातला, तर आपल्याला लक्षात येईल की POKचा जो भाग आहे यासोबतच अक्साई चीनचा जो भाग आहे इथून मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवादाला खतपाणी घातलं जातं. पाकिस्तानला सुरुवातीला अमेरिकेकडून मदत केली गेली, पण अमेरिकेने पाकिस्तानला जी मदत केली होती ती पाकिस्तानची अधिकाधिक प्रगती कशी होईल, त्यांचा विकास कसा होईल याच्यासाठी केलेली होती. पण पाकिस्तानने त्यांना जी काही आर्थिक मदत मिळाली त्या सर्व मदतीचा उपयोग भारताला जास्तीत जास्त त्रास देण्यासाठी केला. मग ट्रम्प यांच्या कार्यकाळामध्ये ही वस्तुस्थिती लक्षात आल्यानंतर त्यांनी पाकिस्तानला होणारी मदत जी आहे ती पूर्णपणे थांबवली आणि मग पाकिस्तानने अमेरिकेने मदत थांबवल्यानंतर चीनसोबतची मैत्री जी आहे ती अधिक दृढ केली. सध्या पाकिस्तानला चीन मोठ्या प्रमाणामध्ये मदत करताना दिसतो, मग ते शस्त्रास्त्र दारुगोळा असू द्या किंवा इतर कोणतंही काम असू द्या. म्हणूनच ही सध्या जी काही अटक झालेली आहे या अटकेमध्ये 2 चीनी ग्रेनेड सुद्धा सापडलेले आहेत. आता जी काही माहिती मिळतीये त्याच्यानुसार बंदूकधारी दहशतवाद्यांनी सरकारी स्कूलजवळ वाहनं जी आहेत तिथे गोळीबार केला होता आणि ज्याला आपल्या सुरक्षा दलाकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलेलं होतं. देशामध्ये लोकसभा निवडणुका रणधुमाळी सुरू आहे आणि हा हल्ला जो झालेला आहे याच्यामुळं सुरक्षा दलांकडून हाय अलर्ट जारी करण्यात आलेला असून त्या भागामध्ये कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. याला जोडूनच सीमारेषा जी आहे इथे पोलीस आणि एकूणच सुरक्षा यंत्रणा यांनी दहशतवाद्यांसाठी शोध मोहीम सुरू केलेली आहे. जम्मू काश्मीरमधील बांदीपोरा जिल्ह्यामध्ये सुरक्षा दलांनी एक दहशतवादी अड्डा जो आहे तो मागे उद्ध्वस्त केला होता की जिथून मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रास्त्र आणि दारुगोळा हस्तगत करण्यात आलेले होते. आता जी काही माहिती सोशल मीडियावरती शेअर केलेली आहे त्याच्यानुसार भारतीय लष्कर, RR, Bandipora police आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या तिसऱ्या बटालियनद्वारे चालवल्या गेलेल्या एका संयुक्त अभियानामध्ये उत्तर काश्मीर जिल्ह्यातील चंगाली जंगल अरगाममध्ये एक दहशतवादी तळ जो आहे तो उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. या तळावरून AK सिरीजची एक रायफल, 4 मॅगझिनसह मोठा शस्त्रसाठा जो आहे तो हस्तगत करण्यात आलेला आहे. आणि या अशाच प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या तिथे सातत्याने घडत आलेल्या आहेत. 1990-91 नंतर तर मोठ्या प्रमाणामध्ये घडत आलेले आहेत. जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे. भारताने हे वारंवार स्पष्ट केलेलं आहे. युनायटेड नेशन्समध्ये सुद्धा भारताची भूमिका हीच राहिलेली आहे. तर पाकिस्तानला असं वाटतं की जम्मू काश्मीरमधल्या जनतेला स्वतंत्र व्हायचं आहे आणि त्यांना पाकिस्तानमध्ये सामील व्हायचं आहे. खरं बघायला गेलं तर आजच्या दिवशी पाकिस्तानची परिस्थिती ही प्रचंड वाईट आहे. आर्थिक परिस्थिती जी आहे ती अतिशय रसातळाला गेलेली आहे. त्यांच्या पाकिस्तानच्या चलनाचं मूल्य जे आहे ते सुद्धा डॉलरच्या तुलनेमध्ये घसरलेलं आहे. एकूणच नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी सुद्धा त्यांच्याजवळ पैसा नाहीये आणि वेळोवेळी ते चीनकडे, यासोबतच गल्फमधल्या देशांकडे आणि IMFकडे मदतीसाठी मदत मागताना दिसत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज घेताना आपल्याला दिसत आहेत. तरी सुद्धा त्यांची खोड जी आहे ती काही जिरलेली नाही. सातत्याने ते दहशतवाद्यांना, दहशतवादी गटांना खतपाणी घालताना दिसत आहेत आणि म्हणूनच हे असे हल्ले होताना दिसत आहेत. आता या हल्ल्याशी संबंधित परत एकदा लष्कर ए तोयबाचं नाव समोर आलेलं दिसतंय. जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा यांची नावं सातत्याने समोर येतात. आता ही लष्कर ए तैयबा जी आहे काश्मीरमध्ये सर्वाधिक हिंसक कारवाया करणारी एक कट्टरवादी संघटना आहे. मुंबईमध्ये 26/11 झालेला हल्ला, संसदेवरती 2011 साली झालेला हल्ला याच्या मागे हीच संघटना होती.
26/11च्या हल्ल्याचा सूत्रधार असल्याचे भारताने दोन लोकांवरती आरोप केले होते. त्याच्यामध्ये एक होता हाफिज सईद आणि दुसरा होता झकी उर रहमान लखवी. या दोघांचाही या संघटनेशी जवळचा संबंध राहिलेला आहे. पाकिस्तानामध्ये जेव्हा 2002 साली लष्कर ए तैयबावरती बंदी घातली गेली तेव्हा या संघटनेने जमात उद दवा हे नवीन रूप जे आहे, नवीन नाव जे आहे ते घेतलेलं होतं आणि लष्कराशी आपला काही संबंध नसल्याचं म्हटलं होतं. पाकिस्तानच्या पाठबळावरती चालणाऱ्या या संघटनेनं 1990च्या दशकामध्ये फारच उग्र रूप धारण केलेलं होतं. काश्मीर आणि भारताच्या इतर शहरांमध्ये या संघटनेने मोठ्या प्रमाणामध्ये कारवाया घडवून आणल्या होत्या. म्हणजे एक काळ असा होता की पेपरमध्ये सातत्याने रोज जर का बघितलं फ्रंटलाईन न्यूज ज्या असायच्या त्या ह्याच असायच्या दहशतवादी हल्ल्यांच्या, बॉम्बस्फोट झाल्याच्या. पण आता परिस्थिती जी आहे ती खूप सुधारलेली आपल्याला दिसते. म्हणजे आता म्हणजे 2000 सालानंतर खूप सुधारलेली आपल्याला दिसून येते. लष्कर ए तैयबावरती भारताने UAPA कायद्याअंतर्गत निर्बंध लादले होते. अमेरिकेने 2001 साली आपल्या टेरर एक्सक्लुजन लिस्टमध्ये या संघटनेचा समावेश केलेला होता आणि संयुक्त राष्ट्राने सुद्धा 2005 मध्ये यांच्यावरती निर्बंध लादलेले होते. ह्या जो काही हल्ला झालेला आहे, नुकताच जो काही हल्ला झाला ज्याच्यामध्ये एक जवान जे आहे त्याचा मृत्यू झालेला आहे, याच्यातून हेच आपल्याला स्पष्ट दिसतंय की ही संघटना अजूनही कार्यरत आहे. अमेरिकेने जरी ह्यांच्यावरती बंदी घातलेली असली, संयुक्त राष्ट्राने जरी बंदी घातलेली असली आणि भारताने UAPA कायद्याखाली जरी यांच्यावरती निर्बंध लादलेले असले तरी सुद्धा यांच्या हिंसक कारवाया अजून सुद्धा सुरू आहेत. या संघटनांवरती जर का चाप लावायचा असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या लष्कराकडून योग्य ती कारवाई निश्चितपणे केली जाईल आणि लष्कराने वेळोवेळी याचे सुतोवाच दिलेले आहेत. फक्त त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर का संसदेकडून आम्हाला तशी ऑर्डर मिळाली तर आम्ही योग्य ती कारवाई करण्यासाठी सज्ज आहोत. बघूयात येणाऱ्या काळामध्ये काय होतंय ते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.